जत आमदार गोपीचंद पडळकर हे जत तालुक्यातल्या येणाऱ्या काळात खूप बदल होणार असे मत राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी आपल्या भाषणात सांगितले. पर्जन्यमान जलसंधारणासाठी वृक्षारोपणाचे महत्त्व सांगून राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी बांबूपासून तयार होणाऱ्या वस्तूंची माहिती दिली. ते म्हणाले, देशात फक्त महाराष्ट्रात बांबू लागवडीसाठी अनुदान दिले जाते, तसेच 100 दिवसांची मजुरीही दिली जाईल. कमी पाणी व कष्टात बांबू लागवड करता येते. 1 एकर बांबू लागवडीतून वर्षाला 1 लाख रुपये मिळू शकतात. जागतिक बँकेकडून भविष्यात मित्रा संस्थेला मिळणाऱ्या निधीतील अधिकाधिक निधी जतच्या विकासासाठी देणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच बंगळुरू विमानतळावर बांबूचा वापर केला जात आहे. लोकसभेत 5.5 लाख चौरस फूट फरशी बांबूची आहे असे दाखले देऊन श्री पटेल यांनी हरित महाराष्ट्र संकल्पना जत तालुक्यात यशस्वी करा, पर्यावरण बदलाची चाहूल ओळखून भावी वाटचाल करावी असे आवाहन केले.
देतो. गोपीचंदजी, तुम्हाला सुरुवात जर करायची असेल तर तुम्हाला महिन्याला 1 लाख टूथब्रश, 1 लाख शेविंग किट आणि 1 लाख कंगवे बनायची फॅक्टरी मी एक महिन्याच्या आत तुमच्या गावात सुरू करून देतो. एक महिन्याच्या आत. आणि तुमच्या जेवढं दम असेल, ಏನ್ರಿ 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 ಅಪ್ಪ ಏನ್ ನಂಜನರಿ ते उगा छुंजळी पण मुंजळी पण म्हणायचं नाही. हा, रक्त कुठरे हे रक्त लय मोठा माणूस आहे तुमचा. हा, हा, हा. तुम्ही जर नीट काम केलं तर तुमच्या प्रत्येक गावात बांबूचा उद्योग सुरू करायचा शब्द हा पाशा पटेल देतो. बांबू येईल तवा येईल, बांबू येईल तवा येईल तुमचा, पण उद्या आसाम मधला बांबू आणून तुमच्या इथं उद्योग सुरू करायची जबाबदारी माझी. एवढा शब्द देतो की गाडी प्रत्येक ग्रामपंचायत मध्ये येईल. त्या गाडीत पलीकड जे बांबू आहे ते जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल बांबू कसं राहतंय. का तर आता मी टी शर्ट दाखवलो, लोक म्हणजे मला ना सरकार का काय हो, बांबू पासून कुठं टी शर्ट तयार होते का? किती जात आहे. अरे विज्ञान लई पुढे गेलंय, म्हणून तुम्ही ते सगळं बघा. ए मामा, तर तुम्ही ते लाकूड बघून जावा. आणि बीडीओ साहेब, लोकरे साहेब, मला एक बार जीव, महिन्याला एकदा जीव घालतो तुमचं बीडीओ मला रस्त्यावर आहे कोल्हापूरून जाताना. म्हणून एक काम करा, ग्रामसेवकाला सांगा, एक कुण्या कुण्या गावाला एक 2 तासाची पिक्चर बघणारे हात वर करा बांबूची. का ह्याला नीट लाईनीनं करा. 2 महिने ठेवून घ्या, 3 महिने ठेवून घ्या. माझ्या काय बापाचा आहे दिले शिंदे साहेबांनी.
फटनेवाली की फटी धोबी बेटाच्या आपलं काहीच घेणं देणं नाही. त्याच्यामुळे इकडून माझ्या घरचं जायचंय का म्हणून तुम्ही जर आता तुम्ही मंत्री महोदयाला पटवलं म्हणून एवढं तुम्हाला मी गाडी दिली, गाडी माझी नाही, गाडी त्यांचीच आहे, त्यांना माहिती नाही त्यांची आहे म्हणून मला माहिती आहे. कुणाची बी लागणार वाडा रे वाडा रे, तुझी माय तुझ्या का बापाचा आहे काय करू वाडा, तसं आपण वाडा वाडा म्हणून मोकळा झालेला. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अजून काय काय लागतंय सांगा. मी एकदा तुमच्या सगळ्या कार्यकर्त्याबरोबर सुद्धा बसायला तयार आहे. मी खरं जर बोललो तर 3 तास बोलू शकतो, पण माझी आज बोलायची इच्छा नाही. पण जाता जाता एक वाक्य सांगून मी माझं भाषण संपवतो. वाक्य काय, पुन्हा एकदा कलेक्टर साहेब 47 डिग्री म्हणजे कलेक्टर साहेबांना सांगितलं तुम्हाला सगळ्याला कळत. कलेक्टर साहेब तुम्ही जर सायन्सचे जर असलो, मला माहिती काय ते 47 डिग्री टेम्परेचर झालं, किडनी, हार्ट आणि ब्रेन फेल होत. दुबईमध्ये म्हणजे दिल्लीमध्ये यावर्षी 52.9 झालं आणि दुबईला 64 झालं. आता पृथ्वीवर मानवजातीचं अस्तित्व शिल्लक राहायचे दिवस संपलेले. त्याच्यामुळं तुम्हाला मला हे काम करावं लागणार आहे. तुम्ही जर महिन्याला एक बैठक घेतली, नुसतं उगं फोन करून जर तहसीलदारला आणि बीडीओला ताणलो तुम्ही तरी दंदना पळतील. तुमच्या हातात सगळं आहे. पण तुम्ही आता तिकडून बोलायचं नाही. मी तुम्हाला सगळ्याला एक विनंती करणार आहे की ह्या बसमध्ये लागलेलं लाकूड बांबूच आहे, ते तुम्ही बघावं. मी फक्त तुम्हाला बांबूपासून काय तयार होतंय एवढं सांगून मी माझं भाषण संपवणार आहे. हे माझा चष्मा आहे, बांबूचा आहे. ही माझी घड्याळ आहे हातातली, ही बांबूची आहे. हे आता पडळकर साहेबांना जी घड्याळ दिली ती बांबूची आहे. तुम्हाला जरा कळाव ना खेळ सगळा का आहे ते. एक कोणतरी अरे इकडं, एक जण कोणतरी या. आता बघा, हे टी शर्ट आहे, हे टी शर्ट बांबूच आहे. थंडीत घातलं तर गरम होतंय आणि गरमीत घातलं तर थंड होतंय. हे टी शर्ट कशाचं आहे? बांबू पासून तयार झालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे पायमोजे, पायमोजे कशाचे आहेत? बांबूचे आहेत. हे बांबूचे पायमोजे पायाला पाणी येऊ देत नाहीत. ज्यांना कोण सॉक्स घालणार आहेत, कलेक्टर साहेब हे घालून बघा जरा, डायबिटीज जर असेल ना तर ह्याच्याशिवाय दुसरे सॉक्सच तुम्ही वापरू शकत नाही. हे ह्याचं गुणधर्म आहे.
कॉटनचे सॉक्स 2 दिवस वापरलं तर तिसरे दिवस कोण जवळ बसू देत नाही. वास येतोय तुझ्या मायला, उठ म्हणते. हे महिनाभर जरी वापरलं तर वास येत नाही. त्याच्यानंतर आता एक काही डायरी आहे, ती डायरी बांबूची आहे. त्याच्यानंतर त्यात काय एक कॉफीचं मग आहे, त्यात काय कॉफीचं मग, ते बी बांबूच आहे. त्याच्यानंतर पाण्याची बाटली, त्यात काय पाण्याची बाटली बांबूची आहे. अजून आता सकाळी उठून आपण ब्रश करतो, तो हे ब्रश बांबूचे आहेत. किती नमुन्याचे लागत तेवढे, 4-5 नमुन्याचे. कंगवा बांबूचा. एवढंच नाही, बेंगलोरचं विमानतळ बांबूचं झालंय. लोकसभेमध्ये 5.5 लाख स्क्वेअर फीट फरशी नरेंद्र मोदी साहेबांनी बांबूची केलेली आहे. आपल्या देशात 70,000 कोटी रुपयाचं लाकूड आयात करावं लागलेलं आहे. आपल्याकडे आता लाकूड शिल्लक राहिलेलं नाही. आणि मग काही दिवसानंतर 1 लाख कोटी रुपयाचं लाकूड आणावं लागणार आहे परदेशातून.